म्हणजे जगविख्यात जी बी ए पी एस संस्था आहे त्या संस्थेचा स्वामीनारायण मंदिराचा आज तिसरा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतोय. जिल्हाधिकारी जलज शर्मा साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ कलावंत धनंजयजी वाबळे, निमाचे अध्यक्ष आशिष नहार यांनी विधिवत पूजन आणि महाआरती केल्यानंतर वाबळे साहेब आपल्याला भेटलेत. नुकताच स्वामीनारायण महाराजांचा जलाभिषेक देखील त्यांनी केला आहे. सर, काय सांगाल, आपण या महाआरतीला आलात, आज तिसरा वर्धापन दिन या स्वामीनारायण मंदिराचा आहे, आपण काय शुभेच्छा द्याल?
खरं तर बी ए पी एस संस्थेचा मी खूप आभारी आहे. प्रसन्न वाटतंय. या ठिकाणी अक्षरशः पूर्वी ज्यावेळेला आपण बघायचो लहान असल्यापासून तर काहीही नव्हतं, परंतु मला असं वाटतं की परमेश्वर हा ह्या पृथ्वीवरच आहे आणि त्यांनी असं काही स्वर्ग निर्माण केलं आहे. तर मला असं वाटतं की वेगळं कुठे जाण्याची गरज नाही आहे, प्रत्यक्षात स्वर्गात आल्याचं आज मला ते सुख मला मिळतं आहे. आणि मला वाटतं की आपल्या नाशिकमधल्या सगळ्या भाविकांनी आज या स्वामीनारायणाचं दर्शन घ्यावं आणि दर्शनाचा लाभ घ्यावा आणि खूप प्रसन्न वाटतंय. खरं तर शब्द अपुरे पडतील इतका मी भारावून गेलो आज ह्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने. आणि नाशिककरांनी वारंवार इथे यावं, आपल्या महाराष्ट्रभरातून भारतभरातून जेवढे काही नातेवाईक असतील आपले, तर सगळ्यांना नाशिकमधलं हे खूप धार्मिक आणि महत्त्वाचं आणि स्वर्ग समान असं एक बी ए पी एस संस्थेचं हे स्वामीनारायण मंदिर आहे. तर सगळ्यांनी यावं असं मी आवाहनही करतो आणि पुन्हा एकदा मी संस्थेचा खूप म्हणजे आभारही व्यक्त करतो. धन्यवाद.
कुंभमेळ्याच्या दृष्टीने अशा धार्मिक संस्थात मोठमोठे उत्सव साजरे केले पाहिजे, नाशिकचं नाव लौकिक झालं पाहिजे, त्या निमित्ताने तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, नक्कीच तेच तर मगाशी म्हणालो ना की मी आपल्या नाशिककरांनी तर भरभरून म्हणजे इथे त्या दर्शनाचा लाभ घ्यावाच, परंतु संपूर्ण भारतभरातून ज्या वेळेला कुंभमेळ्यासाठी लोक इथे येतील, भाविकांना हे दर्शन घेता यावं यासाठी आपण ह्या गोष्टीला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की तुम्ही प्रत्यक्षात स्वर्गात आल्याचं तुम्हाला अनुभूती नक्कीच येईल, अनुभव नक्कीच येईल की आपण नक्कीच या क्षणी ह्या मितीला ग्वाही देऊ शकतो.
बी ए पी एस संस्थेचे जगात असंख्य ठिकाणी मंदिरं आहेत. मग तुम्ही दुबईला गेलात तिथे मंदिर आहे, भारतभर अनेक ठिकाणी आहे, अक्षरधाम दिल्लीचं तुम्ही बघितलं असेल, पण आता नाशिकचं देखील नाव लौकिक होऊ पाहत आहे आणि नक्कीच तीन वर्षात स्वामीनारायण मंदिर नाशिकचं जे काही बी ए पी एस संस्थेने निर्माण केलं आहे त्या ठिकाणी भाविकांचा ओघ देखील वाढला आहे. हेच याचं द्योतक आहे आणि भविष्यात कुंभमेळ्यात आणखी नाव लौकिक करण्यासाठी बी ए पी एस संस्था पुढाकार घेईल अशी खात्री या निमित्ताने वाटते.